नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण गौरीच्या ताटातील फराळाची चकली अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने 10 मिनिटात तयार होईल अशी चकली आपण आज बनवूया. ती पहा, इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. सुरुवातीला आता आपण हे 1 वाटी रव्यासाठी मी 2 वाटी पाणी असं गरम करत ठेवलेलं आहे. तर याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं. तर याच्यात आता आपल्याला 1 चमचा तूप घालायचं. तर 1 चमचा तूप घातलेला आहे. तर 2 वाटे आपल्याला याच्यात पाणी घालायचं आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं म्हणजे याच्यात गाठी अजिबात आपल्याला होऊ द्यायची नाही. तर सगळ्या गाठी अशा मोडून घ्यायच्या. मस्त मिक्स झालेला आहे. तर याला आता आपल्याला 10 मिनिट झाकून ठेवायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त 10 मिनिट ठेवायचं.
तर 10 मिनिट झालेले आहेत आणि हे पहा, रवाही आपला मस्त असं भिजलेला आहे. तर अगदी मऊ झालेला आहे. तर याच्यात आपल्याला पहा अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट आपल्या आवडीवर घ्यायचं आणि पाऊण चमचा असं जिरेपूड घेतलेली आहे. ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे आणि चवीपुरतं मीठ, कारण चकलीच्या अंदाजावर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, हेही याच्यात मिक्स करायचे आणि आपल्याला याच्यात थोडंसं हिंग घालायचं आणि आता आपण हे असं मिक्स करून घेऊया. तर आता पहा, हे पहा मस्तपैकी असं मी गोळा तयार केलेला आहे पीठ मिक्स करून. आणि ह्या स्टेपला आपल्याला मीठ चेक करायचं, कमी किंवा जास्त. आणि पीठ मळताना मात्र मी तेलाचा किंवा तुपाचा अजिबात हात लावलेला नाही. आणि अशाच प्रकारे आपल्याला असं जास्त घट्ट पण नको आहे, नाहीतर मग चकली आपल्याला पाडताना त्रास होतो. असंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं. तर आता आपण याची चकली पाडूया लगेच.
तर चकली पाडण्यासाठी पहा, इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि ह्या साच्याला तर आपण असं आतून आणि याला तेल लावून घ्यायचं. आणि चकलीची एक चाळणही याच्यात घातलेली आहे. ही खडबडीत बाजू खालीहून घालायची आणि प्लेन बाजू वरून, म्हणजे चकली अगदी आपली मस्त निघते. आणि चकलीचा गोळा पहा, हात भरू नये म्हणून मी चमच्याच्या साहाय्यानं याच्यात घालते. तुम्ही हातानं मऊ करून घातला तरीही चालेल, कारण तो मऊच आहे, त्याला मऊ करायची आता गरज नाही. याची आता आपण अशी चकली पाडून घेऊया. अगदी मस्त अशी याची चकली निघते, अजिबात तुटत वगैरे नाही. हे पहा, आणि तुम्हाला ज्या आकाराची चकली हवी त्या आकाराची पाडून घ्यायची. कारण मी कागदावर इथे का घेतलेली आहे, कागदावर उचलायला पटकन होते. तर ह्या पहा, 5 चकल्या मी करून घेतलेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा चकल्या झालेल्या आहेत. तर आता ह्या चकल्या मी तळणार आहे आणि ह्या तळता तळता मी एकीकडे चकल्या करणार आहे. तर आता आपण ह्या चकल्या तळून घेऊया. कढईत तेलही तापलेलं आहे, तर आपण त्याच्यात आता चकली सोडूया.
कारण तुम्हाला जर अशी हातानं सोडता येत नसेल तर मग चमच्यावर घेऊन सोडायची, पालथ्या चमच्यावर घ्यायची आणि सोडायची. आणि ह्या चकल्या तेलातही विरत नाहीत विशेष म्हणजे, आणि करायला अगदी झटपट. एका अंगानं बऱ्यापैकी चकली आपली तळलेली आहे. तर आपण आता हिला पलटून घेऊया. तर हे पहा, चकल्या आपल्या मस्त अशा गोल्डन रंगावर तळलेल्या आहेत आणि रंगही छान आलेला आहे. तर आता आपण त्या काढून घेऊया. आता आपण अशा प्रकारे सगळ्या चकल्या अशा तळून घेऊया. हे पहा, चकली सगळी आपली तळून मस्त झालेली आहे. तर हे पहा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली आपली तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.